कौटुंबिक कार्यक्रम, तिथे परिवाराचे इंटरव्ह्यू वगैरे असतात. दिवाळी आली की होतात राजकीय पुढाऱ्यांचे इंटरव्ह्यू वगैरे. तेव्हा मला त्याच्यामध्ये पहिलाच प्रश्न असतो, शिंदे साहेबांबरोबरची बरोबरची अशी चांगली एक आठवण सांगा. पण मी तुम्हाला आज सांगतो की शिंदे साहेबांना मी जे पाहिलं हे फक्त आणि फक्त शिवसैनिकांमध्ये पाहिलं. मला एकही आठवण जी आहे ती लहानपणाची आठवत नाही की शिंदे साहेबांनी जे आहे माझ्या बरोबर जे आहे हे चांगले क्षण जे आहे ते त्या ठिकाणी व्यतीत केले असेल. कारण की सतत सतत लोकांसाठी आम्ही नेहमी पहिलं खूप त्यांना कंप्लेंट करायचो, अरे आमच्यासाठी कधी वेळ देणार, आमच्यासाठी कधी वेळ देणार. त्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते त्यांच्याकडे कधी नसायचं. आम्ही ठरवायचो कधी कधी आम्हाला जो आहे तो त्या ठिकाणी मला मला पण अभिमान आहे माझ्या बापाचा की ज्या बापानी जे आहे या सर्व शिवसैनिकांना जे आहे ते आपलं कुटुंब त्या ठिकाणी मांडलं, म्हणून आज साधारण शिवसैनिक जो आहे तो या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकला. आणि आज भरपूर लोक जे आहे हा माझा बाप चोरला, बाप चोरला, बाप चोरला. आज या ठिकाणी जे आहे बाप चोरला, रोज उठलं की बाप चोरला. आज बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जे आहेत हे कुठल्या एकाची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही, हे सगळ्यांचेच आहे. फक्त एकच बाप जो आहे हा या महाराष्ट्रामध्ये होऊन गेला, ते आहे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे. आज या बापामुळे जे आहे ते आपण हे सगळे दिवस जे आहेत या ठिकाणी पाहतोय. आज त्याच बापाच्या आशीर्वादामुळे जे आहे हे शिंदे साहेब त्या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून विराजमान झाले. आज शिंदे साहेब ज्या प्रकारे काम करतात आपण सगळ्यांनी पाहिलं. kolhapur चा पूर असेल, इर्शालवाडीची घटना असेल, साताऱ्याचा पूर असेल, कुठलीही घटना झाली, महालक्ष्मीची घटना झाली, सगळ्यात अगोदर धावून जाणारा शिवसैनिक जर कुठला असेल तर तो eknath shinde आहे.
कुठेही आपण पहा, सगळ्यात अगोदर कोण पोचतं? शिंदे साहेब. आज इर्शालवाडीची घटना आपण पाहिली, त्या इर्शालवाडीच्या घटनेमध्ये जे आहे हे सर्वात अगोदर वरती त्या डोंगरावरती कोणी जात नव्हतं, त्या डोंगरावरती कोणी जात नव्हतं. त्या ठिकाणी जाण्याचं काम जे आहे हे शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी त्यांना सगळ्यांनी सांगितलं, अधिकाऱ्यांनी, वरती जाण्याचा मार्ग नाही. पण तरीही त्यांचं एक नेहमी असतं, मी जरी या राज्याचा मुख्यमंत्री झालो तरी सगळे प्रोटोकॉल जे आहेत हे माझ्यासाठी नाही. मी एक कार्यकर्ता जो आहे तो माझ्यामधला जिवंत ठेवला आहे. मी जेव्हा त्या ठिकाणी जातो तेव्हा त्या ठिकाणी अजून वेगाने जे आहे ते त्या ठिकाणी काम जे आहे ते त्या ठिकाणी होतं. म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये पर्सनल लक्ष देऊन स्वतः उतरून जे आहे ते त्या ठिकाणी शिंदे साहेब काम करतात.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.